Pandharpur Pune रोडवर चंद्रभागा बसस्थानकासमोर शिवशाही बस व स्विफ्ट कार गाडीची समोरासमोर जोरदार धडक बसून घडलेल्या अपघातात कार चालकाचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. Pandharpur शहर पोलीस ठाणेकडून समजलेल्या माहितीनुसार दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी सव्वा पाच वाजण्याच्या सुमारास Pandharpur येथील चंद्रभागा बसस्थानकासमोर के बी बी कॉलेजकडून येणारी शिवशाही bus number M H zero सहा बी डब्ल्यू बेचाळीस अठ्ठ्याण्णव व सरगम चौकाकडून रॉंग साईडने भरधाव वेगाने येत असलेली स्विफ्ट गाडी नंबर एम एच बारा एफ यू छत्तीस झिरो आठ यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात कार चालक सावंत राहणार कोळेगाव, तालुका माळशिरस यांचा जागीच मृत्यू झाला असून कारमधील एक जण गंभीर जखमी झाला आहे. या घटनेत दोन्ही गाड्यांचे नुकसान झाले असून याबाबत मयत स्विफ्ट चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास Pandharpur शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेगडकर हे करत आहेत.